त्रेतायुगी मार्गशीर्ष मासाला या भूलोकी श्री दत्त अवतरला. अत्रिकुळाचा उद्धार झाला. परब्रह्म हा भूलोकी आला. जो बाळा जो जो रे जो. परब्रह्म हा भूलोकी आला. जो बाळा जो जो रे जो. अनसुयाचे भाग्या गळे परब्रह्म हे उदरी आले. साऱ्या भूलोकी सोहळा चाले. पाहून दत्ताचे रूप आगळे. जो बाळा जो जो रे जो. पाहून दत्ताचे रूप आगळे. जो बाळा जो जो रे जो. शिरावर शोभे जटेचा भार, भगवेने सुनिया पीतांबर. झोळी खांद्यात शोभते फार. पाळण्यात निजला दत्त अवतार. जो बाळा जो जो रे जो. पाळण्यात निजला दत्त अवतार. जो बाळा जो जो रे जो. बाळ दत्ताला ठेवून पाळण्यात अनसुया गाई अंगाई गीत. देवी देवता पुढे नाचत. बाळ दत्ताची दृष्ट काढत. जो बाळा जो जो रे जो. बाळ दत्ताची दृष्ट काढत. जो बाळा जो जो रे जो. बाळ दत्ताची पाहून मूर्ती सकळ दुःख पळून जाती. ऋषी मुनी सारे गुणही गाती. दत्त दत्त सारे नाम जपती. जो बाळा जो जो रे जो. दत्त दत्त सारे नाम जपती. जो बाळा जो जो रे जो. अत्री अनसुया कुशी जन्मोनी, चहुयुगी हे चिरायु असुनी. हर्ष जाहला होया त्रिभुवनी. दत्त निजला त्रिभुवनी. जो बाळा जो जो रे जो. दत्त निजला त्रिभुवनी. जो बाळा जो जो रे जो. परब्रह्म श्री दत्तावधूता, हे जगदाता विश्वविधाता. अनसुयेचा लाडक्या सुता. नमन माझे श्री गुरु दत्ता. जो बाळा जो जो रे जो. नमन माझे श्री गुरु दत्ता. जो बाळा जो जो रे जो.
नमन माझे श्री गुरु दत्ता, जो बाळा जो जो रे जो. धन्यवाद.